कोणत्याही आजारासाठी दवाखान्यात जाण्यापूर्वी उपयोगी पडतील असे पंधरा घरगुती उपाय. नंबर एक, आम्लपित्त वाढलेले असता ऊस खावे अथवा ऊसाचा रस प्यावा. त्वरित पोट मोकळे होते. तसेच ऊस जेवणापूर्वी खाल्ल्यास पित्त वाढत नाही. दोन, आवाज बसला असता बारीक वस्त्रगाळ केलेला कात दोन घोट पाण्यासोबत घ्यावा. त्वरित घसा साफ होतो. नंबर तीन, कावीळ झाला असल्यास एक आठवडाभर रोज एक दोन ऊस चावून खावे किंवा दिवसातून तीन ते चार ग्लास ऊसाचा रस घेतल्याने रक्त तयार होण्याची क्रिया चालू होऊन रुग्ण बरा होतो. तसेच ताज्या गुळवेलीचा रस वीस ग्रॅम खडीसाखर घालून घेतल्यास सुद्धा कावीळ बरा होतो. नंबर चार, सतत कान फुटत असल्यास ऊसाचे कांडे गरम करून नंतर त्याचा रस काढून दोन तीन चमचे कानात पिळल्यास कान फुटणे कायमचे बंद होते. नंबर पाच, केस येण्यासाठी व कोंडा नाहीसा होण्यासाठी वडाच्या कोवळ्या पारंब्या वाटून शंभर ग्रॅम लगदा करावा. त्यात एक लिटर तिळाचे तेल व पन्नास मिली लिंबू रस घालून मंदाग्नीवर कडवावे. नुसते तेल राहिले असता ते गाळून घ्यावे आणि हे तेल नियमित लावल्याने नवीन केस यायला सुरुवात होते व केसात कोंडासुद्धा होत नाही. नंबर सहा, मुखदुर्गंधी. तुरटीच्या पाण्याने गुळण्या केल्याने मुखदुर्गंधी तर जातेच व तोंडाचे सर्व आजारसुद्धा दूर होतात. सात, दातदुखी. वडाच्या पारंबीचे दातवण केल्याने दाताचे सर्व आजार बरे होतात. दाताचे किडणे थांबते, दाताचे कवच पुन्हा तयार होते. आठ, दमा. दम्याचा त्रास असणाऱ्या रुग्णाने लवंग तोंडात ठेवून ती नरम झाल्यास खावी. असे एक एक तासाने एक एक लवंग खात राहावे. दमा कमी होत जाऊन एक दोन महिन्यात कायमचा नाहीसा होतो. नऊ, पोट साफ होण्यासाठी लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या वाटून तुपात तळून सैंधव लावून दिवसातून एक दोन वेळेस खाल्ल्याने पोट साफ होते. तसेच तिळाचे तेल रोज अनशापोटी वीस मिली घेतल्याने पोट साफ तर होतेच, पण पोटाचे विकारसुद्धा बरे होतात. नंबर दहा, पोटदुखी. आल्याचा रस, लिंबाचा रस, सैंधव किंवा पादेलोण घालून घेतल्याने पोट दुखायचे थांबते. तसेच हे मिश्रण रोज जेवणापूर्वी घेतल्याने अन्नपचन होण्यास मदत होते. हा उपक्रम जर एक वर्ष चालू ठेवला तर घशापासून गुदद्वारापर्यंत कॅन्सरची बाधा कधीच होणार नाही. नंबर अकरा, ब्लड प्रेशर. सहा ते सात लसणाच्या पाकळ्या अर्धा लिटर पाण्याच्या बाटलीत टाकून ती बाटली हलवावी व नंतर दोन तास ठेवावी व त्यानंतर जेव्हा जेव्हा तहान लागेल तेव्हा तेव्हा हे पाणी प्यावे. याने हाय ब्लड प्रेशर कमी होऊन नॉर्मल होतो. बारा, मूळव्याध. रोज सकाळी तुळशीची पाने खाल्ल्याने मूळव्याध बरा होतो. तेरा, मुतखडा. पानफुटीचे पान व सोबत एक काळा मिरा असे दिवसातून तीन वेळा खाल्ल्याने मुतखडा पंधरा दिवसात गळून पडतो. चौदा, हळद पूड साजूक तुपावर मंद आचेवर भाजून एक चमचा आले आणि तुळशीच्या रसात तीन वेळा घ्यावी. खोकला बरा होतो. पंधरा, वारंवार कफ, सर्दी, पडसे, खोकला पडत असल्यास सुवर्ण सुतशेखर दोन डाळी एवढा मध, मोरावळा किंवा दूध साखरेतून सकाळी संध्याकाळी घ्यावा.